सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. संगमनेर तालुक्यातील खळी कांगणवाडी येथे एका अत्यंत दुःखद घटनेत आजी आणि नातवाचा होरपळून मृत्यू झाला. आंघोळीसाठी गरम पाणी अंगावर सांडल्याने दोघेही गंभीररित्या भाजले होते. उपचारादरम्यान दोघांनीही प्राण गमावल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अशा संकटांना शेतकऱ्यांनी सामोरे जावे. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असून त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. पुढील दहा दिवसात संपूर्ण पंचनामे पूर्ण करून दिवाळीपूर्वी मदत निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाईल, अशी ग्वाही राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. श्रीरामपूर शहरात गावठी कट्टे विकण्यासाठी आलेल्या दोन जणांना पोलिसांनी सापळा लावून जेरबंद केले. त्यांच्याकडून तीन गावठी पिस्टल, सहा मॅगझिन, दहा जिवंत कारतुसे, दोन मोबाईल व इंट्रिगा कार असा एकूण सात लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी धगाडी बाबाजवळ दोन अनोळखी व्यक्तींनी प्रसाद देण्याच्या बहाण्याने एका अडुसष्ट वर्षीय ज्येष्ठ शेतकऱ्याची तब्बल साठ हजार रुपयांच्या सोन्याच्या अंगठ्यांची फसवणूक केली. ही धक्कादायक घटना मंगळवारी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी घडली. याबाबत तालुका पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनकर दिघे हे जोर्वे येथील रहिवासी आहेत. ते मागील वीस वर्षापासून जवळेश्वर येथे नियमित दर्शनासाठी जात असतात. मंगळवारी सकाळी दहा वाजता ते नेहमीप्रमाणे देवदर्शनासाठी मोटारसायकलवरून निघाले होते. त्यांच्यासोबत रोहिदास फंटागरे हे मित्र होते. तब्बल दहा वर्षापासून तपासाअंती अंधारात असलेला एक गंभीर गुन्हा अखेर उघड झाला असून श्रीरामपूर येथील अद्याप अल्पवयीन मुलगी सुरक्षितपणे पोलिसांच्या ताब्यात आली आहे. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकाने ही कामगिरी केली. दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी आशीर्वाद नगर श्रीरामपूर येथून एका अज्ञात आरोपीने अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेले होते. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहता बाजार समितीत डाळिंबला प्रति किलो सर्वाधिक दोनशे पन्नास रुपये भाव मिळाला. डाळिंबच्या नऊ हजार दोनशे नव्वद कॅरेटची आवक झाली. डाळिंब नंबर एक ला एकशे एक्केचाळीस ते दोनशे पाच रुपये भाव मिळाले. डाळिंब नंबर दोन ला एक्क्याण्णव ते एकशे चाळीस रुपये भाव मिळाले. डाळिंब नंबर तीन ला एक्केचाळीस ते नव्वद रुपये भाव मिळाले. डाळिंब नंबर चार ला दहा ते चाळीस रुपये प्रति किलो भाव मिळाले. पाथर्डी तालुक्यातील शिरसाटवाडी येथील बिबे आंबा तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर आता धोकादायक स्थितीत आला आहे. तलावाच्या भिंतीला मोठे भगदाड पडले असून त्यातून पाणी वाहत आहे. हे भगदाड दिवसेंदिवस वाढत असून कधीही भिंत पाण्याच्या दाबाने कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. तलाव फुटल्यास येथील शिरसाटवाडी तसेच शहरालाही मोठा धोका संभवतो. या भीषण परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली असून त्यासाठी ग्रामस्थांनी तहसील कार्यालयात ठिय्या आंदोलन केले आहे. कोल्हार हनुमंत गाव व पात्रेसह पंचक्रोशीतील गावांमध्ये पावसामुळे नुकसान झालेल्या सर्व पिकांचे सरसकट पंचनामे करा, कोणालाही पाठीशी न घालता ओढे नाल्यांवरील अतिक्रमण महिन्यात हटवा, अशा सूचना जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केल्या. गेल्या आठवड्याभरापासून मुसळधार पावसामुळे सीना नदीला आलेल्या पुराने तालुक्यातील सीना नदीकाठच्या पंधरा गावांना मोठा फटका बसला आहे. जवळा, आगी, पिंपरखेड, फकराबादा, चौंडी आदी गावांमध्ये हाहाकार उडाला आहे. सीना नदी काठच्या गावांना पुराच्या पाण्याचा वेढा पडला असून ऊसाचे पीक व जमिनीसह वाहून गेले आहे. सीना नदीवरील पुराच्या पाण्याने सर्वच बंधाऱ्याचे नुकसान होऊन शेतकऱ्यांची शेती वाहून गेली आहे. त्यामुळे शासनाने तत्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. कर्जत शहरातील उपकोषागार कार्यालय पावसाच्या पाण्यात अक्षरशः असून निकृष्ट दर्जाच्या बांधकामामुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. छतातून सतत गळणाऱ्या पाण्यामुळे कार्यालयातील प्रत्येक खोलीत बादल्या ठेवून कर्मचारी दिवसभर काम करीत आहेत. कामाऐवजी पाणी बाहेर काढणे आणि कागदपत्रे वाचवणे हेच त्यांचे काम झाले आहे. टेबलवर कामाऐवजी शासनाचे स्टॅम्प पेपर व इतर साहित्य सुरक्षित ठेवण्याची व सांभाळण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.